चला, लाइटिंगचा बंगला चला.
चला.
बंगल्याला शोभा आली, बंगल्याला शोभा आली.
कशानं?
शोभा, शोभा आली का?
आता बंगला झालं, वास्तुशांतीची पूजा झाली, सगळं झालं, बंगला दाखवून झाला, आता पोटपूजा नको?
हा, बघू काय काय आहे ते. मागं बघ कसं फिरून बाहेर दिसतंय.
एक नंबर बंगला सजवलाय.
सजवलाय ना? हा.
तुम्ही मला ट्रेन करा.
चला, आला आला.
लय मोठा बंगला दाखवायला.
मालकाचा बंगला दाखवायला चला.
मालकाचं नाव बी सांग, मग कळतंय लोकांना तर बंगला कोणाचा आहे.
संतोष वायचळ साहेबांचा बंगला आहे बघा. आज वास्तुशांती आहे, तर आम्ही चाललो वास्तुशांतीला. चला.
बंगला बघू आपण.
स्टार्टिंगच आहे बंगल्याची, कंपाऊंड सुरू आहे.
हो, रात्री सगळं पडलेलं, परत झालं. ठेवायला जागा नव्हती, आता दुसरं एक बांधावं लागते.
चला खुशा. या.
एकच नंबर.
कसलं भारी केलंय बघा आतमध्ये, नाद खुळा.
एंट्री तर भारी आहे, बघूनच दिल खुश होतंय.
दिल खुश झाला पाहिजे एंट्री बघून. हा, खांब बघा कसली भारी लाईटी लावलेली. संध्याकाळी कसलं भारी दिसेल की. चला मग आतमध्ये. चला, एंट्रीला या म्हणावं. कमान सांगा, कसली भारी केली. नादखुळा केली ना शिवानी. एका मनी पैसे काढा जा फोटो मग. हा, चला. कुठनं सुरुवात करायची? सुरुवात कुठनं करायची सांगा.
कामकाज अर्धच राहिलेलं दिसतंय.
हा, अर्ध राहिलं का? दाखवायचं काम अर्ध राहिलं, दाखवायचं काम अर्ध राहिलं, धबधबा पण अर्ध राहिलाय.
सोडणार होते, पण काय झालं काय माहिती.
शिवानी, काम अर्ध राहिलं, नाही तर एक नंबर काम झालं असतं का नाही धबधबा या?
हेच बघायचं होतं मेन.
मग काय तर, हेच मेन बघायचं होतं, हेच राहिलं अर्धा. धबधबा छान केलाय. त्यात लाईटी बिटिंग सोडली असते ना, एक नंबर काम झालं असतं का नाही ग? ही शोभा राहिली मेन महत्वाचं.
काम करणारे माणसांनी पटापट केलं ना.
मग काय तर, मग बंगला तर दाखव, चला. या इकडे तुळस दाखवतो तुम्हाला पद्धतशीर, एकदम पद्धतशीर तुळस बघा, तुळस. हा, भारी. म्हणजे इथं विषय साधा नाही, हलका नाही इथं.
असंच काय ह्याला कलर देणार?
काय माहित, काय तर करा जायला, ग्लॉसी जरा द्यायचा, लुक चमकणारी, पण थोडं काम अर्धवट राहिल्यामुळे थोडं घोटाळा आहे. हां, बघा, गार्डन बघून घ्या कसं भारी आहे.
त्यांनी तारीख आधीच ठरवून ठेवते.
काम उरकलं नाही लोकांनी ग. भारी आहे ना, फ्रेश एकदम. नादखुळा आतनं तर लय भारी आहे. ही झाड कसलं भारी आहे बघ, झाड फोटो काढा जा तुझा. हो रब मग. शिवानी, तुझा फोटो काढा जा झाडापाशी. हा, नाही जा मग घरी. तुझा काढा का? हो बरं की. आतमध्ये जायचं अजून. आत तर एक झुंबर आहे कसलं मोठं लांब सडक. तू इकडे उभा राहा अलीकडे.
टोचलं का? पकडा.
बरोबर सुरू.
हा,
हा,
जरा फेटा बांधून घेतली.
पकडापासून चालू सुरू झाले.
फेटा बांधल्याशिवाय आत येऊ देत नाही ती, म्हणून म्हणून बांधायला असं आहे काय?
होय, पकडापासून सुरू झाले. केसामुळे आता राहत नाही ते.
त्याला कशी कडक शर्ट लागते ती पांढरी शर्ट.
उलट उठून दिसतंय त्याच्यावर.
बस. कसा पिसारा फुलवायचा मोराचा. कानाला पिन मारली, कानाला मारली, कानात घुसली.
झाला.
घुसू दे, घुसू दे.
बघ.
मला ह्याने सांगितलं होतं.
नाही नाही ग, लय बघायला आली काळजी बायकोची.
नाही नाही, पण ह्याने सांगितलं होतं मला, मारा कानात, लई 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 करते ते.
कानाला तुझा पण पिसारा फुलवायचा काय? तर येऊ देत नाही आतमध्ये.
तुमचं असं जर कशाला म्हणावं आमचं मध्ये
या कानाला मारा या.
कानातलं टोचन की मला.
म्हणलं तरी मारणार नाही बहिणीला आमच्या.
खुशा काय करली मम्माला?
आम्हाला एकदा फेटा बांधायसाठी पाहिजे होता तुम्ही.
तुला बी? अरे देवा, 2 मिनिटात काढून टाकशील तू.
हा,
ठेवायची पण नाही.
बघ की आता
बघा की त्या मोठी माणसं ठेवा नाही तर काय.
छान दिसतोय का फेटा बांधल्यावर योगिता तुला.
अचानक मला वेळ भेटत. हा, फुलवू का?
हा फुलवा की. ओके, छान दिसायला, छान दिसायला, एक नंबर.
मधलं फेमस फोटो बांधणार काय? फेटा बांधणार, फेटा बांधणार आहे.
तनुजाला पण नटवा लागली ती. झाशी की राणी दिसायला लागली तू. चेहरा पटकी जशी जाई ग, आहे का नाही? मग तिकडे बघ बरं असं. वाव, तिच्या कानात खरंच मारा. हा, लय आगावपणा करते.
नको नको.
जाऊ घ्या फोटो.
चला चला.
सगळ्याला राहू दे, पण तिला बांधा.
आम्ही नकोच म्हणत होतो, त्यांनीच बांधला.
तुमची जोड कुठं आहे? चहा प्यायला लागली.
कुठं म्हणल्यावर मी घाबरलो.
इकडे या, पुढे या, पुढं.
मला वाटतं दुसरी
दुसरी नाही, दुसरी कशाला? चांगल्या दिवशी भांडण लागणार होय.
इथे या पुढं.
तर आम्ही बंगला दाखवतो, यांचाच बंगला आहे. मागांतर सगळं दाखवून घेतलंय, फक्त आतलं तेवढं राहिले होय.
हम्म.
तुमचा बंगल्याचा ब्लॉग चालू आहे.
धन्यवाद.
तुमची ओळख पण सांगितली. बंगल्याला अजून काय केलंय?
त्याच्यात.
त्याला काय तुला आत
असं नाही ना, आणायचीच म्हणल्यावर अशा पाहुण्या
अहो, आम्ही जेवरला गेलतो तिथे एक जणाचा रिक्षाला घातला आणि मग आला ते पांढरे वाघमारे ते बाथरूम
तुम्हाला म्हणलं होतं की आता तुमच्यासारखं ते एकाचं कल्याण करून आलो हो.
थोडं मागे सारखं.
वाव, डेकोरेशन वाव, कसलं भारी आहे. थांब बघ, थांबा दाखव जवळ.
तिथं पण एक आहे, तिथं पण एक फोटो आहे.
हा दाखवतो की ती पण दाखवतो. इथं पण एक आहे. थांबा, इकडं आई वडील. हा घेऊ. हा झुंबर सगळ्यात भारी. हा बाथरूम बघा, बाथरूम.
बाथरूम असं बाहेरनं बघितलं का त्या वॉटर पार्क मधलं तसलं तुम्ही बसला होता की तसलं
तीच आठवलं.
लाईट बी आहे त्यावर, साऊंड आहे, शावर आहे, सगळंच एकत्र.
खाली जात होत.
असं लावायचं.
योय लेकरांनी काढलं असणार आहे ते.
हा निघलंय निघलंय, लेकरांनी काढलं असणार आहे सिस्टीम.
या बाई, ड्रेस छान आहे, या की. अहो या की.
तरी ही आहे तर आपल्या बंगल्याचा मालक.
बंगल्या ए हा हाय तर खरं.
हे आहे का नाही का मग?
आपल्या आपल्या नाही त्यांच्या म्हणा आपल्या.
हा मग आपल्या म्हणजे आपल्या आपल्या.
आबड्या, ए आबड्या.
आणि हे
ही मालकीनी, मालकीन बाई ह्यांची मदर.
हा दोन मालकीनी.
हा ही मुलगी, ती मुलगा आणि ही मेन मालकीन. यांची ओळख तर लय डेंजर आहे आपल्या मोहोळच्या
आहे ना.
नगरसेविका.
नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक.
अंदाज दिसते चेहरा नाही का?
आता लय भारी झालं.
आता लय भारी झाले हा नातखुळा.
हा,
अंधार पडला ना आता थोडा.
त्यामुळे छान दिसते.
थोडा कसे आहे कमान नातखुळा?
ओके, विषय आहे का?
हा, बंगल्याचा विषय आहे का?
एकच नंबर आहे. कसली भारी आहे आतनं तरी एकच नंबर आहे.
असला बंगला बांधायचा आहे तुला.
बाहेर बांधतो की आपण.
दोन किडण्या तुला भाजून खावं लागतील.
<laughs> बाजून कशाला काय इकावं लागतंय असं म्हणा.
ही काय नाही, एकूण नाही, तुला भाजून खावं लागतील. तवा असला खेळ होईल बंगल्याचा होय.
कशाला इकावं लाग. मामा एवढा असल्या मोठा म्हणल्यावर कशाला कोणाची गरज आहे.
वा, चला
चला चला.
जाग्या, चल जेवायला.
हे का
होय, लाईटी चमकते तर डेंजर. हा
डोळ्यावर लाईट लावली.
सकाळी ना तू जिमला.
चला जेवायला
चला, जेवणाचं नियोजन शाळेवर आहे.
चला
आजी म्हणली
चला
नाही पडणार.
चला.
ganesh shinde आणि योगिता शिंदे यांच्यावर एक आम्ही गीत सादर करीत होणार आहे.
कोण आहे रे?
गीत के बोल है, जब कोई बात बिगड़ जाए तुम देना साथ मेरा.
चला.
ये.
खुशा शिवानी इकडे बघ.
पापडी गेली उडून सगळी.
हवा या जेवा.